लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे आज आपल्याकडे आलेले आहेत संतोष पाटील चक्रनारायण. ते कवठा, तालुका नेवासा इथून आलेले आहेत. साधारण एक 10 ते 12 वर्षापासून ते पुण्यामध्ये दिघी या एरियामध्ये राहतात, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
त्यांचा ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय असल्यामुळं त्यांची जास्तीची कंबरदुखी आणि दरम्यानच्या काळात पायाला मुंगी येणे आणि हाताला मुंगी येणे ह्या आजाराने ते खूप अडचणीत होते. म्हणून आज दिनांक 9/7/2024 रोजी ते आपल्याकडे सेकंड राऊंडला आलेले आहेत. दुसरी चक्कर आहे त्यांची आपल्याकडे इथे. पूर्वी एक 6-7 दिवसापूर्वी त्यांनी आपल्याकडे राऊंड मारला. राऊंड मारला असता आपण त्यांना बोन सेटिंग, बॉडी अलाइनमेंट म्हणजे विना गोळी विना औषध असं फिजिओथेरपीचे काही स्टेप दिलेले आहेत. तर आपण आज त्यांच्याकडनं त्यांच्या शब्दात जाणून घेऊ, लक्षात घेऊ की नक्की आमच्याकडनं तुम्हाला किती टक्के कशा पद्धतीनं रिझल्ट आला, ते आपल्याकडनं समाधानी आहेत का, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी जरा थोडं दोन शब्द चर्चा करू. तर व्हिडिओच्या माध्यमातून चक्रनारायण साहेब, काय सांगाल की तुमच्या हातात येणारी मुंगी, पायात येणारी जी मुंगी आणि जास्तीची जी कंबरदुखी याच्यामध्ये आज दिनांक 9/7/2024 रोजी तुम्ही आमच्याकडे सेकंड राऊंडला आलेले आहेत.
हो.
ते एक 6-7 दिवसापूर्वी तुम्ही येऊन गेले. काय सांगाल, काय वाटतंय आमच्याबद्दल, आमच्याकडनं आलेला तुम्हाला जो रिझल्ट आहे त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, माझा ड्रायव्हिंगचा व्यवसाय असल्यामुळं कमरेला जास्त त्रास व्हायचा आणि पायात मुंग्या यायच्या.
पायात मुंगी यायची.
हां, तर पायात मुंग्या येण्या आणि हातात मुंग्या येण्या 100% मला रिझल्ट भेटला आहे.
100% रिझल्ट आला.
100% रिझल्ट भेटला आहे. तर त्याच्यामुळं 100% असल्यामुळं जास्त इकडे येण्याचाच प्रयत्न करावा माणसाने सगळ्यांनी.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला आपण जे काही फिजिओथेरपीचे काही जे स्टेप दिले, विना गोळी विना औषध, त्याच्यामध्ये तुम्ही अगदी 100% समाधानी आहात.
हो.
हातातली आणि पायातली मुंगी गायब झाली.
हो हो हो. पूर्ण जादूसारखी गायब झाली.
ओके.
हां.
त्यांचं कंबर दुखतंय थोडंसं अजून. कंबर मला वाटतं 50% तुमचं 50% कंबरेपर्यंत रिझल्ट आलाय.
50% दुखतं थोडंसं थोडं, पण मुंग्या तर गायब, पूर्ण गायब झालं, पूर्ण गायब झालेलं.
मुंग्या टोटल 100% त्याच्या गायब झाल्या. ठीक आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय सांगाल की अशा पद्धतीचे जे काही पेशंट आहेत तर त्यांनी आपल्याकडे इथपर्यंत येणं ठीक आहे किंवा नाही?
हो हो. ठीक आहे, ठीक आहे, येणं ठीकच आहे.
आपल्यापर्यंत येणं गरजेचं आहे, आलं पाहिजे.
हां, आलं पाहिजे.
तर तुम्हाला आलेला जो रिझल्ट आहे तो तुम्ही तुमच्या शब्दामध्ये, अगदी मोजक्या शब्दामध्ये तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगितला. तर आमचा पत्ता आहे लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, महाराष्ट्र. मोबाईल नंबर 9922714073. धन्यवाद.
धन्यवाद.